बारीक बघ कसली होती बघा
<laughs> Aarushree Sawant.
पुराणा. आणि ही दोन दुसऱ्या जॉबवर होते ते.
हा.
हम्म. आणि तो ते शेवटचा होता तो.
ओके.
हा.
अरे ह्यो चेहरो बघा आणि ह्यो चेहरो बघा.
श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी हे ना काल रात्री हडीक घेतलेले सचिन दादाच्या बायकोचा बड्डे होतो त्याच्यासाठी, बड्डे सेलिब्रेट करूसाठी. मग ते रात्री नंतर काय केलं नाही, फिशिंगला गेले, टाइम होतो ना म्हणून. ते काळुंद्रा आणि हे का काय म्हणतो तो
का नाही म्हणजे जिताडा.
जिताडा म्हणजे मोठा वाला असतो ना तुमका भेटलेला तसला वाला.
हम्म. हा.
ओके, तर ह्याचा आपण काय आज करूचा फ्राय आणि सार ना.
हम्म.
ओके, तर आज ह्याचा आपण फ्राय करूचा.
खाडीतले काळुंद्री आणि जिताडा.
लय काट्यात म्हणतो ताई का असे.
हम्म, यांचे काटे जरा जास्त लागतात.
हम्म. माझ्या मते ते रखा लावून असं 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 घासूचे लागतले ना.
हम्म. भिंगा काढूची लागतात त्यांची.
हम्म. हा हा, तर चला साफ करून घेऊया. तर मंडळी ह्यो मासं लय कडक असा.
कडक नाही काटो लागलो तर जीव जायत.
हम्म.
संच ना खात आधीच लागलो संच ना खात. काटे चढणार मी ना गो.
कशी काढतात लोक मग?
ती घेदरत चुरी समजलं. ही बघ असं काढू आधी त्याका काटेच काढू पाहिजे मारा हे बघ कडकच गो.
पाच होती काळुंद्रा आणि एक जिताडा.
आधी आधी ह्या सगळा असा काढून ठेवते बा, नाही तर काय खरं नाही हाताक लागलं तर. हे ना हे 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 काटे बघ कसले आहेत कडक वाले.
हम्म. हम्म.
हे काटे मेहनत लागलं तो संपून केलं
माझ्या मते उलट कापू का?
नाही उलट येतं म्हणून असा कापतोय बारीक तरीसून येईनाच बघलंय ना तयार करून असा उलट बरा कापतो असं तसेच कापी होतंय येईनाच काटे बारीक असतो कडक वाटत
हम्म. हा, लय कडक येतात ना.
गप्पा ती भिंगा ही जाऊ काय सगळी ना.
हम्म. ह्या माशांका मंडळी ना जास्त भिंग असत नदीच्या माशांका.
भिंगाने काटे पण लय आहेत.
हम्म. चवीक चांगलं असतं ना आई?
हम्म काटू नाही का
हा, काटो अजिबातच नसता.
नदी आहे असे बारके ह्या ह्याका पेडिया बिडियांका ना तसं काटू नाही का.
हा. हम्म. ह्यो शेवटचं रवलो आणि मोठ्यातलं एक असा.
अजून एक मोठ्यातलो कोणाक खाता तो
मांजरा गोळा झाले वासान ह्या माशाच्या.
ही बघ वर पासून किती आहेत ती.
ह्या माशाक भरपूर वास येता.
हम्म ही वस
हम्म. हे वस
चवणी ती सगळी बघ खतरनाक मासो कठीणच तर सुटी करू कठीण.
हे लय कठीण असत. हम्म.
पोटातला वडाण येत नाही ना काही.
ह्या ताळाच्या तुला एवढं ना हे लोकडासाला म्हणजे काय विचारूच नका, लय खतरनाक.
भरपूर कठीण हे असा. हम्म माझ्या मते असं उंचर घेऊचा लागत ना, या नको ना
काय कसे काय
ऐता. हे एक तर माझ्या मते वाटतं ह्याच्यासारखेच असतं, पापलेट सारख्या सेम ना, फक्त ह्या काळून काळा असा खवले बिवले सगळे ते का.
हो पापलेट चवीत तसंच असतं पापलेट, चांगलं असतं चवीत नाही बाबा.
हा तर मंडळी आता ह्याच्यावर असे कमेंट येतले की सासूबाई मासे साफ करता आणि ह्या बघता, तर माका मासे साफ करूक येत नाही. आता ह्या पण असं बोलतील तुका काय येता म्हणून, तर माका बराचसा काय काय येता पण मासेच साफ करूक येत नाही. <laughs> मावशी असता. <laughs>
कळता का टिपकी घडली घडली अंगावर
ए चल, सगळी गोळा झाली आता. माका फक्त मासेच साफ करूक येत नाही, चिकन वगैरे असलं तर चिकन वगैरे मी साफ करतोय, फक्त मासे आई करतात.
काय करू हे अक्के तळतलं बाबा दोन दोन करले.
आणि तो अके तळूया नको माझ्या मते, नाही तर असे दोन तुकडे करा. हा आणि ह्यांचं पण आज त्यांनी व्हिडिओ टाकल्यानी काहीतरी रेसिपीचो, तर त्याच्यामध्ये अशी एका कोणतरी एक हॅप्पी म्हणून काहीतरी असा हे असा आय डीचं नाव असं तिच्या हॅप्पी आणि पुढे काहीतरी असं असा, ती मग प्रत्येक ह्याच्यात कमेंट करता की हां सासू काम करते आणि तू फिरत राहा, मेकअप करून बसत राहा, असंच काय काय ह्या टाकत असता. तर मंडळी मी बाहेर जातोय फिराक जायत नाही, मी माझं काम असतं म्हणून जातोय. आणि मेन म्हणजे मेकअप करताना मेकअप करून बसल्या ब मेकअप करून बसले असं मग कधी बघितलं, ह्या जो माझा चेहरा तो ओरिजिनल थोबडा माझा. या बघता बघता आपला काउंदरा साफ करून झाली. हे बघा आई एक ह्या करतात, रखा लावून घेतात, कारण हे का रखा लावचीच लागता, कारण त्याच्याशिवाय ती भिंगा येतली नाही.
खाडीतले माशांका रकाच निघत नाही.
हम्म लय कठीण येतात. तोंड बघ कसा उघडला त्याचा.
मोठो आतो जड जड
हम्म ह्याच्यापेक्षा पण मोठी असतात.
गीताला
हम्म
होय तर
होय होय. ए किती जण बघा साईलीत, दोन तीन, अजून एक पांढरं स्नो व्हाईट खाय गेलो.
खा
आमच्या इथं ह्या झाला, ह्याच्यातच कोणतरी मारल्या ना मांजरान.
कोणतरी डोक कोणतरी डोकं मारलं त्याच्या.
आई नदीतल्या सगळ्यात माशांका अशी भिंगा असतात.
हम्म सगळ्यांका खरबा कौला
यो बघा स्नो व्हाईट इलो.
ती आता चाळवली आहे. त्याचं असंच करू काय
तर मंडळी ह्या जा असा ना म्हणजे जी ह्याची घाण असा माशाची ती नेऊन थंय नंतर बाजूक टाकतले, नाही तर हेंका हय घातला ना तर ही सगळी घरात बिरात घेऊन जातली.
नको नको होय नको उकलतली पळवतली जकडे तकडे जवळ
हो, कारण एकमेका खाऊ घेतले मग घरात घेऊन गेली ना तर उगाच आपल्या ह्या करतली, त्याच्यापेक्षा थंय लांब नेऊन टाकायचा म्हणजे कशी ती थंय खाऊ शकतात.
दडवतली ती लांब. हम्म
थोडासा सार करूचा ना.
काय टकलं बिकलं घालून काय उद्या घालात कोण खावता नाही, आपले टुकलं घालायचे.
हम्म हम्म हे बघा
तो काय एक
हाय तर झाजव काय नंतर इले.
भाजायचं भाजायचं हाताक लागत खाल्लंय मस्त. हम्म
एकमेकाक ह्या काय करतात उगप ना.
कसं नाही.
तर मंडळी आपले मासे साफ करून झाले. आता हे स्वच्छ धुवून मीठ आणि आगूळ लावायचं ना.
हम्म
खावा आता, जा जा झाली आता वासाक जातले ती. तर मंडळी स्वच्छ करून बघा मासे आता बरे दिसतात.
हिंगा किती काय होती
हम्म मीठ टाकून घेतो आणि आगूळ.
आगो बस
हम्म बस झाला. हे माझ्या आईने दिलेला आगूळ असा मस्त रवता, दाड होतो मस्त.
हम्म जाड जाड आहे जास्त लाग पाणी पाणी असं रोज.
नाही तर काय काय लोक असे आपण विकत आणलेलं बघितलं, पाणी असा पानचट वतला वरती काय डायरेक्ट खाली जाता.
हम्म नाही काटे येतात मोठे मोठे आहेत ना, थोडा बघायला पडली.
हम्म हम्म तर मंडळी आपण आता वाटण काढून घेतलेलं. वाटणसाठी लागता लाल मिरची, धने, बडीशेप आणि तिरफळा. हे तिरफळा सगळं आतमध्ये आपण मिक्स टाकून घेतलं. आणि ह्या साईडला असा कांदो, टोमॅटो, आलं, लसूण आणि हे कोथिंबीर आणि आपलं खोबरा आणि त्याच्यावरती थोडंसं हळद, ह्या सगळा एकदम असा मिक्सरला लावून घ्यायचा. तर मंडळी आपला वाटण तयार असा. तर चला आता आपण ह्याची मच्छीचं सार बनवून घेऊया आणि थोडे फ्राय पण करूच्यात. तोपर्यंत आपण आगळ लावून ठेवलेला असा, आगळ आणि मीठ, तर पंधरा मिनिटं होऊ देत, नंतर आपण बनवून घेऊया. तर मंडळी मी आता मेकअप थापून देवगडाक जाता जाता सार फोडणीक घालतोय, गाडीवरतीच बसलोय.
<laughs>
<laughs> आ काय आज कमेंट इल्ले माहिती आहे, तुम्ही उगाच डिलीट करताय हा कमेंट असे.
काय झाला
खेचता बरं त्यांचा
<laughs>
काय झाला दुपारची कमेंट.
खेचला
हा दुपारची कमेंट
ते खेचले ना.
उगाच आपले
<laughs> सगळ्यांका रिप्लाय देत राहिलंस तर मग वाढत जातो तू ना विषय.
तो माहिती असा, पण म्हणजे आपल्या हे पण समजला की जसे जसे आपण फेमस होतो तसे तसे आपल्या हेट कमेंट पडत राहत रे.
हम्म. काय होती कमेंट?
मा तुम्ही डिलीट केलात ना, काय होते ती?
पण काय होती ती? हे कोळंबीच्या ह्याचा होता.
हा कोळंबीच्या ह्याचं होतं काय ते काय,
आई काय कसली कामाला होतं?
हा आईंका कामाला होता आणि स्वतः फिरता आणि मेकअप थापून राहता म्हणून.
बाहेरची कामाला होतं. <laughs> मेकअप थापून रेसिपी बनवता म्हणतात.
<laughs>
आई बसली
आई कामाक जातो सांगा होता मी सांगले त्याका काय काम नाही, आता काय काय फिरतच नाही काय विचारले असं विचारले.
<laughs>
ते पोरं बसत नाही काम नाही कमी काय फिरतच काय बसायला जातं काय फिरत नाही काय
लेडीज होती कोणतरी.
कोण असं नाही
लेडीज आहे ती, तुम्हाला कसं समजलं?
हम्म. नाव होतं ना, मी आता नाव नाही लक्षात ठेवत.
असं नाही
हा नाही मी तुम्ही उगा डिलीट मारले हो.
असं ना कोणता
अरे खरा आपला या बघा देवगडाक जाता जाता, हा देवगडाक जाता जाता लसूण पण फोडणी घातलंय, म्हणजे तेलात टाकलंय.
काय अरे तू या मेन बाजूकच राहिलं. <laughs> देवगडचा काय मधी?
<laughs> आता नाही फिराक गेले असा.
फिराक जा फिराक जाता फिराक नको जाव
अच्छा. हम्म.
हे बघा थोडीशी ब्राऊन झाली आहे लसूण आणि आपण कढीपत्तो टाकलो.
ओके.
तर आता ह्याचं वाटण केलेलं मी तुमका दाखवलंय वाटणमध्ये काय काय लागतात. हा ह्या ओतून घेऊया.
वाव.
हम्म मस्त आहे की जरा हे फडफड फडफड म्हणजे रटामटा होऊ देत, मग नंतर हे आपण आपण नंतर धुवून हे करूया, घालूया.
हम्म.
पण ते सगळं घाल
ओके, आणि आपले मासे
ह्याच्यातली फक्त आपले डोकी डोकी टाकूची आहेत आणि बाकीची ही जी असत ती फ्राय करूची असत.
हा सारा हम्म.
काय फ्राय करूची आहेत? नाही काळून जरा दोन तीन टाका.
म्हणजे जे
का खातले
कशात साऱ्या डोक्या टाकते, तुम्ही खाणार आहे
ह्याच्यात आमटीत. नाही काळून जराची हे टाक, तुकडे
शेपडे
मधलं शेपडे.
टाक, शेपडू नको, मधलो भाग टाक.
तुकडे नाही दोनच केले होत मधी टाकले आणि शेपडा एकाचे तीन केलंय, सगळा
हेंका आगळ नाही लाव.
लावलेला आगळ आणि मीठ.
लावलेला.
ओके.
हम्म, आणि एकाचे तीन केले, मोठा होता ना,
हम्म. तुम्ही खाणार आहे?
हां हां एक खाईन मी.
ओके,
मोठं होतं ना.
त्या दिवशी खाल्ले ती भारी लागली माका,
चालेल.
ते पण भारी
म्हणून आज पण ट्राय करणार.
ओके.
होती का कापताना नाक होईल लय कडक
<laughs> जमले तुका?
होय ना.
कळलंय ना.
आता परत सांगते, आईक बाहेरची कामात येतस मासे कापूची आणि तू हे करत काय फक्त रांत.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
असे सगळ्यांचे कमेंटवर लक्ष देत राहिलंस ना
तसं नाही हो,
काय आपण ऐकायचं ऐकायचं काय
तर काय नाही व्हायचं. शंभर पैकी दोघ जण असे कमेंट करणारे असतात, मग ते दोघांची दोघांचा विचार करायचो की शंभरांचो.
त्यांना कोणती म्हणणार
मी शंभरांचा विचार करते, पण
शंभर आणतो.
हां,
त्याच्यामध्ये जे वाईट कमेंट करतात त्याच्यात पण ह्या होतात ना नंतर.
म्हणून मी डिलीट करतोय शंभरातले दोन कमेंट आणि गप्प बसते.
हम्म.
भरपूर तुकडा पडली ना.
माका पण बोलतात की तू मराठीत कशाक बनवतं, मालवणीत नाही कशाक बनवीत.
हम्म.
हा
ते ऍक्च्युअली काय होतं माहितीये, मी मालवणीत बनवतोय आणि काय होता हे मराठीत ह्याच्यासाठी.
हां, मी मध्येच मालवणीत बनवत होतोय, पण काय झालं की आपले माझे जे व्हिडिओ आहेत ना ते महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण, म्हणजे हाँगकाँग वगैरे त्या साईडला आपली मराठी माणसं असत ना ती पण बघतात, तर सगळ्यांका व्हिडिओ आपले कळान दे आणि आपले सण, हां म्हणजे सण संस्कृती समजा दे चांगल्या प्रकारे, म्हणून मी मराठीत बनवतोय आणि ह्या मालवणीत.
हा हा यांची जास्त ते लोक मग नंतर आमका असे सांगूक लागले की तुमची जी भाषा ती आमका समजत नाही. हा समजा दे चांगल्या प्रकारे.
आणि तुमका जर मालवणी व्हिडिओ हवे असतील तर माझ्या इंस्टाग्रामवर जावा, एकूण एक सगळे मालवणी व्हिडिओ तुमका भेटतील.
हम्म.
म्हणजे मी प्युअर सगळी टोटल टोटल मालवणी नाही बोलत, सॉरी टोटल मराठी नाही बोलत मी व्हिडिओत, मध्ये मध्ये मालवणी मिक्स असता, त्यामुळे मराठी आणि मालवणी मिक्स असे माझे माझे व्हिडिओ तुमका बघूक मिळतील.
आणि माझ्या पण अकाउंटवरती असेलच. हा, थोडं मालवणी पण मिक्स असता. हो, कारण आपली जी संस्कृती आहे ती आपल्या पुरतीच नाही तर आपल्या बाहेर म्हणजे बाहेरच्या देशात पण समजाक होई की कसं काय असतं आता.
हां, पूर्ण जगात पोचाक होई मेन म्हणजे. नुसती मालवणी बोललंय ना तर फक्त आपल्या साईडला आणि मुंबईतली आपली जी माणसं त्यांका कळता.
हा, हयलीच लोक आपल्या सिंधुदुर्गातलीच लोक बघतात. हम्म. जी माणसं हैसून गेली आहेत ती. हा,
हो, तर ह्या एक रिझन हा. ओके, मेन आपल्या बाजूकच राहता. <laughs>
होऊ दे त्याला, टमाटा होऊ देत.
हम्म. तसं काय काय सांगतं की तू काय म्हणतं?
सोला सोला टाकू काही
हा टाकूया.
सोला टाक, ही म्हणतं सोला टाकू बाई. हम्म.
त्या बेडगी म्हणतात.
आपण जे वापरलं होती बेडगी मिरची,
आणि काश्मीरी असतं ती तो कलर लय डार्क असतं.
कलर आहेत. हा, मीठ टाकून घेऊया.
ओके.
आजकाल मीठ पण असं चवीक लागत नाही
मीठ अळणी झाला
हम्म.
आणि कोकमा पण टाकलं.
मीठ अळणी झाला म्हणता.
ऐकलं, मीठ अळणी लागतं स्वतः नाही, किती घातलं तरी
हा, त्याच आजकाल
हा, खूप जास्त
अळणी
आपण टाटा मीठ वापरतो तरी त्या असा.
लागतं.
नाही, ते अळणी झाला सगळं झाला मीठ.
हम्म. जरा उ उकाळे होतेत, मग आपण मासे टाकून घेऊया. झाकण मारून ठेवते.
हसकन बाहेर येत.
मंडई
उकळी इली.
उकळी इली असा, आपण आता ना मासे टाकून घेऊया.
टकले टाकून घेऊया.
टकले काळुंद्रा पण टाक.
दोन तीन
काळुंद्राची आमटी बरी होता माहिती आहे काय?
चार. हे टाकू तुम्हाला पाहिजे तर.
हां
आई पाच बस झाले ना.
जिताडो भाज
जिताडो व्हायचं तो मला समजलंच नाही, गेलो व्हायचं तो.
लांब मासो
तर काळुंदर,
ह्या काय टाकू या ह्या
बघू
तर काळुंदर
मग गेलो जित
काढून जातो कसो जिताडो ते बघ मोठे
जिताडेचे ते काय तुकडे हो
तसं नाही, डोक्या गेल्या डोक्या.
गोलवाले तो डोक्यात
डोके जाईना ना
हे दोन असू देत का घालू?
जाऊन दे डोक्यात ती बरी होती. किती घातलं त्याच्यात ते सांग.
पाच
पुरे तेवढी सारात जास्त नको.
पुरे.
है ना.
हे बरी भात बरी फ्राय करून बरी कुरकुरीत लागते.
हे भाजूक ठेवले ना सगळे.
हम्म
सारात सारात कुठे दोन टाकलं तरी चालतं.
चला अजून परत एकदा झाकण मारून घेऊया. स्लो फ्लेम वरती ठेवायचा, नाहीतर सगळा उकाळी बाहेर येतली.
ओके ओके
हम्म आता थोड्या वेळाने परत बघूया.
ओके.
बघितलं भात करून भारी
तर आपण फ्रायसाठी थोडी आलं लसूण पेस्ट, हळद
ओके.
आणि मसालो,
मालवणी मसालो.
आपलं मालवणी मसालो जो आपण एकोणीस किलो कुटलेलो ना, एकोणीस किलो होतं की किती होतं.
हम्म एकोणीसच होतो वाटतं, आठवत नाही आता किती होतो, एकोणीस होतो I think.
दोघांका दहा किलो दोन सुना
आता या मिक्स करून घेऊया.
चला मॅरिनेशन.
तर मंडई
वा
तर मंडई आपला मच्छीचा सार तयार असा.
होय हो बघूया गाव तिथं
आता मासे फ्राय करून घेऊया.
ओके.
नवीन वाले बॉटल आणणार माझ्या नवऱ्याने.
ते सात एप्रिल सहा एप्रिल
<laughs>
व्हिडिओमध्ये काहीतरी चांगला दिसा का?
डिसेंबरला डिसेंबरला का सहा डिसेंबरला
हम्म तर फुसफुस मार टाक
फुसफुस कशासाठी मारायचं असं माहिती आहे?
हे त्यानंच काढले हे
मासे टाक.
डोशासाठी. डोसा असतो ना, आपण डोसा असं ठेवता हे बघा
दोघांची वर्ष वहिनी पडले
कसं येतं?
असा,
हां हां अरे
हो त्यांनाच तिकीट
मग अशी धुतलेले त्याच्यामुळे पाणी लावलं असं वाटतं आतमध्ये
<laughs> हा.
पूर्ण वॉश हे नाही झालं, सुकली नाही वाटतं बॉटल.
हे
हम्म.
काय नाही, एकदा हे वापरलं ना काय नंतर सुक ह्या होतं ना, तेलच येतं.
तो सगळी भाजी रामबरस घरात
पण भारी आहे डोशासाठी. आपण जसं असं वरती तेल लावतो ना,
ते पण
हम्म.
मग डो डोसा कसा फुसफुस करायचा.
तू आता कसला फोन केला ते पण हा
इकडे फटाकडे फुटाक लागले कारण मगाशी थोडासा पाणी गेला आतमध्ये,
हो
कारण नवीन बॉटल,
ते उडता.
हा
कारण तुम्ही नवीन बॉटल आणलेली ना, म्हणून मी ती धुवून अशी ठेवली,
हा
ओके. चला मासे गेले काय उड उडायचा नाही.
पण ती माझ्या मते पूर्ण ह्या नाही झाला. हा बघूया कितपत होत आता,
वा
हा कर कर
कितपत उडता कितपत नाही आता.
हे तुकडो याचो हा.
का नाही तो.
हा कर
का नाही म्हणजे जिताडा.
चालेल.
ओके, पहिला ह्या भाजून घेतोय. काय म्हणतात काळून जरा.
तर मासे फ्राय होतात मस्तपैकी.
हम्म.
आणि अजून एक तुका कमेंट दिलेली की मासे वगैरे फ्राय करतस तू तर तेव्हा ह्यात तेल तुझ्या तोंडावर उडता, त्याच्यामुळे तुका पिंपल येतात, तर चण्याचा पीठ लाव, अशी एक कमेंट होती.
कसली? हम्म. ओके. तर म्हणजे हे तेल उडता म्हणून असं नाही माका वाटत, कारण माका पहिल्यापासूनच माझ्या पिंपल्स असं जे मी स्कूल टाइम मध्ये जात किती माझ्या माझ्या मते मी सातवीत असल्यापासून माका पिंपल्स येऊ लागले. त्याच्या आधी माझा चेहरा एकदम क्लीन होतो. तरी हल्ली माझा वेट गेन वगैरे झाला तर ना मी डॉक्टरकडे गेले चेकअपसाठी, तर त्याच्यामध्ये असं बोलले की पी सी ओ डीचा तुमका त्रास आहे, कारण माझा वेट गेन पण झाला. कारण माझ्या लग्नाच्या आधी फोर्टी फाईव्ह होता वेट आणि आता सिक्स्टी फाईव्ह होता.
हम्म. माझ्या एवढा बारीक होता या, आणि आता बघा फोटो बघितलास तर समजतील तुम्हाला.
हां, ह्यांच्या एवढा माझे फोटो पण. हा थांब, द्या ना माझा फोन द्या ना, मी दाखवते.
आधी थांब, या काम करूया, मग तुझे फोटो दाखवूया.
हां, तर ना हां तर ना वेट गेन जास्त झाला आणि माझे पिरियड पण मिस होतात, म्हणजे लवकर टाईमवर ते येत नाही.
एका वर्षापूर्वीचेच होता ते.
त्याच्यामुळे म्हणजे मी डॉक्टरकडे जाऊन चेक केलं तर ते बोलले पी सी ओ डीचा त्रास असा, माका वजन कमी करूचा लागतला. पण आपण मालवणी माणसा भात सुटत नाही, तो एक मोठा प्रॉब्लेम असा, भात सुटत नाही त्याचा. हे बघा तेल फटफटाचा पण झाला हो.
हम्म, तू माशेत टाकलं.
हम्म. <laughs> दाखव ना, मी फोटो दाखवते. लहानपण म्हणजे लहानपणीचा म्हणजे बारीक असला फोर्टी फाईव्ह वजन असलेल्याचा. किती मस्त मस्त तयार झाल्यात. आपण धाऱ्यात घेतो कारण ह्याच्यात आपल्या तेल पडा देत नाही तर मग ऑइली ऑइली रवतात.
हम्म.
हे एका जरा असा ठेवते, ह्या जरा हैसून नगातला दोन मिनिटासाठीच ठेवते तसा. बाकी आपले मस्त कुरकुरीत असे मासे झालेले आहेत भाजलेले. आता दुसरे मासे टाकून घेऊया.
तर आता दुसरं राऊंड गेलो हा, आणि आता ह्याचे आपण एक वर्षापूर्वीचे फोटो बघूया.
मुंबईत मी जॉबला होते ते इथे.
हम्म, म्हणजे लग्नाच्या आधीचे, म्हणजे जास्त नाही दिवस झाले आहेत.
हम्म. हे माझं शेवटचं जॉब होतं.
दाखव असं फिरव, दिसत नाही फोटो.
हे बघा,
लाईट बंद करूया. हा, तर या बघा, असा बारीक होता.
Aarushree Sawant.
हा, aarushree sawant.
आणि ही दोन दुसऱ्या जॉबवर होते ते.
हा,
हम्म. आणि तो ते शेवटचा होता तो.
ओके.
हा.
अरे ह्यो चेहरो बघा आणि ह्यो चेहरो बघा, असा वाटतं मीशो वरसून काहीतरी मागवलंय.
चुप.
<laughs> बघ तरी
नाही का मी हे बघा, बारीक बघा कसली होती बघा
फरक बघा. <laughs>
पूर्ण. आणि आता सर्व तर पोटो आहेत पुढे.
बारीक होत. हम्म. हा.
काय रे देवा. हे बघा, ह्यो पण एक वर्षापूर्वीच असा.
हे बघा
ये कोण आहे बाबा माझ्या,
काय आला? काय दाखवतो?
फोटो.
कैसे क्या हो गए देख.
देखते देखते.
आता तुका व्यायाम करूची गरज असा थोडक्यात, डाएट करूची पण गरज.
आधी डाएट कायच गोड तिखट अजिबात गोडसा बिडसा बंद कर सगळी.
हा, आई सांगता ऐक. आणि काय खाऊन दे की कसली भाकरी?
नाही नाही, आता मी ज्वारी बाजरी असला खा बघ तरी, नाचणी बिचणी घालून ना बघ तरी डाएट कमी कर.
चण्याची, ज्वारीची भाकरी. मग बघ कसला एकदम शिरडाची काठी,
तोंड आपणास हा काठी ना
आता ह्यो ह्यो माझा शर्टचा फोटो बघून मग काय म्हणतात, "शी, काय होतच ना तुझ्या, असं हो ना, असं हो ना, माका लय मस्को लावतोय, असं हो ना, असं हो ना.
चवळीची शेंग. कैसे क्या हो गए. पण ह्या भात बघल्यान काय असं पिसावता.
नाही नाही खोटा नाही, आपणाकच त्रास आहे त्याचा.
<laughs>
हा खराच मेंटेन राहा गोया.
आमचा काय नाही खातो असून आमचं काय नाही खातो असून आम्ही तुका सांगत नाही हं. तुझी तुझी काळजी तू घेऊ इथे.
हो. हम्म.
हा
मी ब माका वाटता मी बारीकच राहावा गोय आणि मी बारीकच राहतले, माका जाड होचाच नाही.
तसा नाही तुझ्या म्हणजे खाते बोलतो गोडसान तर मुळीच खाता नाही. आणि बघ आता केक फेक खाता तो अगदीच वाईट असता, त्यांना वजन वाढतं आणि त्यांना ना चरबी वाढता.
केक बिक वाईट. बरोबर. आई कसला सांगल्यान, खत्री खत्री सांगलं.
खोटा नाही, चरबी वाढता त्यांना आणि तूरपान येता, चरबी वाढता आणि शरीरावर परिणाम होता त्याचा.
हम्म. आणि सांग काय तर ता वाईट. हम्म, बरोबर सांगलं ना काहीतरी. कधीपासून मग सुरू करतं वर्कआउट?
काय तसा नाही बघ तरी.
असे.
आणि ना खरी गरज तुका
खराच.
होय.
चलाची आहे, मी सांगते.
काय?
हा,
चलत जायची तुका खरी गरज आहे.
आणि गाडीन जाते ढँग बरोबर इथे.
नाही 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 नाही, आपणा वंद्याची आज रोज चलत असता, संध्याकाळची रोज ती रनिंगला जाता म्हणजे सानिका लभ्य यांच्या विचार का रोज चलत असते ती.
काय बोलत
हा ती जाते.
तारा दे. आज माका समीक्षा, साक्षी आणि ही सतू काकाची बायको
हा
हा.
तिघा पण तिच्या बरोबर चलत होती मॉर्निंग वॉकला.
कुठे गेली? हो
हो मग
हो.
नाही नाही, आपण काळजी केली कोणता दिवस ना खोटा नाही गती.
शाळेकडे, शाळेकडसून आज मी सकाळीच इलय ना आठ किती पावणे आठला.
हम्म.
आता ना कॅडबरी चॉकलेट आता ना कुरकुरे सगळं तू बंद कर बघ तुझं वजन कमी बंद कर तरी बघ तरी.
दोन महिने फक्त बंद करून बघ कसला कमी होतला.
ओके चला, दोन महिने.
खातो आमचं काय नाही
कंट्रोल, दोन महिने कंट्रोल.
हा.
काय
तुम्ही पण आणायची नाही मग मला.
तोंड हा
मी नाही आणत, अजिबात नाही आणत,
हा, मी जरी सांगितलं तरी नाही आणायचं.
काय तरी अनपाणी खा,
नाही अजिबात नाही.
हा.
अनपाणी खा, अनपाणी बंद करू नको, भाकरी बिकरी खा,
अनपाणी आई बोलता फक्त पौष्टिक असं काय तर नाचण्याची भाकरी वगैरे
तुला खाऊन तरी बघ.
डाएट, असे कोबीचे पालो, कोबीचो पालो.
पालो करा रे, भाजी खायची, पालेभाजी खायची जास्त करून.
ओके, तर आज प्रवचनच खूप झाला रेसिपीपेक्षा, पण खरंच गरजेचा असा.
जास्ती पालेभाजी भाकरी बघ, भाकरी एक टाइम
हम्म.
आणि आता डॉक्टर पण बोलले डाएट कर म्हणून.
भाकरी पालेभाजी असला खा. चणे वाटाणे वजन वाढतं का बरं नाही.
एका वर्षात एवढा वजन वाढला ना.
होय.
हा
येस.
तुझी काळजी तू घे. आम्ही चांगले होतो चलत आणि खाते सांगतो तसं आम्ही काय नाही आपण
असे मासे दिसले तर, असे मासे दिसले तर झाला वजन झाला कमी मग.
आपल्या बाजू नाही जबाबदारी आपण काळजी घेऊ.
वा, आईनच मस्तपैकी लेक्चर दिलेला असा.
लेक्चर प्रश्नच नाही. गोडसान अजिबातच तू खाऊ नको, कॅडबरी केक बिक ना चॉकलेट अजिबात खाऊ नको,
ओके,
बड्डे आता
माका दी तुझ्या वाटणीचा.
त्यांना वजन वाढता
तुमचा आता.
माझो बड्डे असलो तर मी खातलं, तू कशा.
आणि बाबा खायत तरी त्याच्यात चरबी असता, चरबी
ओके.
एकदा खायला गावतो बड्डेला, अॅनिव्हर्सरी पण येता.
तुका खाल्लं नाही ना, असं एकसारखं हाडून रोज खाऊ नको.
हा. <laughs>
काही कॅडबरी बिस्किट बिस्किट नकोच खाऊ.
एक सा एक सारखं नको, एका महिन्यासून एकदा चालता.
तर तेव्हा तरी आशा येईल तर खायचं, पण एकसारखं नकोच तो खाऊ.
कंटिन्यू नको, आजपासून भात बंद.
डाएट खा, डाएट खा, भात थोडं खा तू, नाही म्हणत नाही, पण कमी ह्या कर. भाकरी खाते तर बरं, पण तांदळाची भाकरी तुझं वजन वाढतं.
ओके. हम्म. ती काळीवाली नाचण्याची.
हम्म.
ज्वारी, बाजरी, नाचणी ना तिची खाऊ भाकरी.
ओके.
तर मंडळी बघा आपले भाजलेले मासे सुंदर दिसतात, भारीच. तर कमेंट करून सांगा कसे झालेत. आणि एक दिवशी जेव पण येवा, फोन करून येवा येताना, मग असे बनवूक बरे भेटेल. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण हेच थांबवूया, जास्त मोठं झाला असा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.